ओम योगगंगा या चॅनलमध्ये मी प्रमाणित योग शिक्षिका सौ Sarala Upadhyaya. बऱ्याच जणांचं कमेंट्स आले आहेत की कंबरदुखीसाठी व्हिडिओ टाका. कंबरदुखी हा आजार खूप जास्त प्रमाणात वाढला आहे. त्याचं कारणं बघितलं आपण, प्रत्येक वेळेस एक आसन जे काही बघतो त्याचे कारणं बघतो आणि त्याचं निवारण बघतो की कंबरदुखी का वाढली आहे. आत्ता सध्या वीस पंचवीस वर्षाच्या मुली, तरुण मुली, बायका पण म्हणतात की आमची कंबर दुखते. म्हणजे हा आजार अगदी कॉमन झालेला आहे. सगळ्यात आधी तर पोश्चरमध्ये गडबड आहे, आमच्या बसण्याची पद्धत, झोपण्याची, त्याचा पण पुढे मी व्हिडिओ टाकणार आहे. कसं झोपायचं, कसं बसायचं, कसं वाकायचं आणि कसं उभं राहायचं, या चारही पद्धतीमध्ये आम्हाला सुधार आणायचा आहे. आणि शरीरामध्ये काही कमी आहे, कॅल्शियम आहे, बी ट्वेल्व आहे, डी व्हिटॅमिन आहे, त्याचं पण वर्षातून एकदा आम्हाला चेकअप करत राहायचं आणि ती पूर्ती करायची आहे. आणि ज्या ज्यांना खूपच जास्त कंबरदुखी आहे मग त्यांनी समोर वाकायचे थोडेसे काम कमी करायचे आणि आसनं पण कसे करायची, ज्याला बॅकवर्ड म्हणजे मागे वाकायचे तर समोर वाकायचे आसनं कमी करायचे आणि मागे वाकायचे आसनं जरूर करायचे. मग अभ्यास तुम्ही माझ्यासोबत पण करू शकता. तुम्ही मोबाईल समोर ठेवून माझ्यासोबत जर तुम्ही हा अभ्यास रोज केला, शंभर टक्के नाही हजार टक्के सांगू शकतो आम्ही तुमची कंबरदुखी पूर्ण बरी होईल. तर कशा पद्धतीने हे आसनं करायचे आहेत आपल्याला ते आज आपण बघणार आहोत. सुरुवातीला आपण दोन्ही पाय सरळ, आधी आपण पोटावर येऊया, असं पोटावर यायचं आहे आपल्याला, पोटावर झोपायचं आहे. अतिशय सोपं आसन आहे, त्याचं नाव आहे मकरासन. आता हे जे दोन्ही हात आहेत ते थोडेसे असे पुढे आले पाहिजे. इथे आपलं एक पोश्चर तयार होतं. बघा मागे आपण लहानपणी शिकलोय पोश्चर, आणि हे बघा ना कधी पण आपण दिवसातून तीन चार वेळेस आरामाने या पोश्चरमध्ये आपण राहू शकतो. जेवल्यावर मात्र तीन तासानंतर हे आसन करायचे आपल्याला. त्याच्यामध्ये एक एक पाय आपला कमरेला लावायचा आहे. खूप जास्त कंबरदुखी असेल तर एक एक पाय लावा, साधारण कंबरदुखी असेल तर दोन्ही पाय. लांब लांब श्वास चालू ठेवा आणि लांब लांब श्वास सोडत राहा. पूरक आणि रेचक, दीर्घ पूरक आणि दीर्घ रेचक. इथे घेताना श्वास घ्या, खाली जाताना श्वासाला सोडा.
घ्या, सोडा किंवा ह्या पद्धतीने. तर माझ्यासोबत तुम्ही आरामाने करू शकता. एक एक आसन आपल्याला तीन तीन वेळेस करायचं. पुन्हा एक वेळेस करूया. तुम्हाला खूपच जास्त त्रास असेल, तुमचं वय जास्त असेल, तुम्ही थकत असाल, मग एक आसन झाल्यावर असं रिलॅक्स करा. या पद्धतीने बॉडीला एकदम ढिलं सोडून द्या. पुन्हा एक वेळेस करूया आपण ते आसन, मकरासन. दीर्घ श्वास आणि दीर्घ प्रश्वास, चेहऱ्यावर प्रसन्नता. माझी कंबरदुखी पूर्ण बरी झाली आहे, कारण की मी आता रोज योग करत आहे. हे बघा, विचारांनी जसे आमचे स्नायू, आम्ही जसं विचार करतो तसेच ते कार्य करतात. त्याच्यामुळे आधी विचार तर आणा की आपण पूर्ण स्वस्थ झालो म्हणून. म्हणून आसन करताना खूपच छान वाटतंय, कमरेला अतिशय आराम मिळत आहे. म्हणून तर मी रोज योग करत आहे आणि निरोगी राहत आहे, मी पूर्ण स्वस्थ आहे, असं मनामध्ये थॉट करून आसन करा, अतिशय छान वाटेल. चला, ह्यानंतरच आपण आसन बघूया, भुजंगनासन, अर्धभुजंगनासन है ना. आपण यापूर्वी पूर्ण भुजंगनासन बघितलेलं आहे, इथे अर्धभुजंगनासन. दोन्ही हाताची स्थिती अशी आहे. काही ठिकाणी आपल्याला काही वेळ इथे होल्ड करायचं. एक, दोन, आपण मनातल्या मनात मोजू शकतो. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पुन्हा असं रिलॅक्स करा. जास्त त्रास होत असेल तर, जास्त त्रास होत नसेल तर कंटिन्युटीमध्ये आपण तीनदा आसन करू शकतो. पुन्हा एक वेळेस करूया. पुन्हा मना मनामध्ये विचार करा, खूप छान वाटत आहे आसन करताना, मला किती बरं वाटत आहे, माझ्या कमरेला किती आराम मिळाला आहे. बघा, विचार तर काही काही चालूच असतो, चोवीस तास माणूस विचार करत असतो, परंतु जे कार्य करतो त्यावेळेस त्याचा विचार करून ते कार्य केलं तर त्याचं खूप आपल्याला थोडं करूनही तुम्हाला खूप जास्त फायदा होणार आहे. एका चांगल्या विचारासोबत जर आपण केलं, त्याला विचारांची जोड दिली, आसनाला श्वासांची जोड दिली, किती बरं वाटेल ना खरोखरच. पुन्हा रिलॅक्स, पुन्हा एक वेळेस करूया. लांब लांब श्वास घेत राहा आणि लांब लांब श्वास सोडत राहा. श्वासांची जोड, विचारांची जोड आणि सोबत आहाराची जोड, प्रश्नच नाही, मग कोणताच आजार राहणार नाही आपल्याला. अतिशय आपण निरोगी राहणार आहोत. सावकाश सोडूया. नंतर दुसरं बघूया आपण दुसरं आसन जे आहे, दोन्ही हात आपल्याला मांडीखाली आणि एक एक पाय उचलायचा आहे, तीस अंश फक्त. पाय असा फोल्ड नाही करायचा, असा सरळ ठेवायचा. शलभासन. एक, दोन, तीन, चार आणि पाच. जोरात नाही आकडायचं, सावकाश. एक, लांब लांब श्वास. दोन. बघा हे आसन पाठदुखीसाठी पण आहे, कंबरदुखीसाठी पण आहे, पाय दुखत असेल तर त्याला पण उपयोगी आहे. आणि विशेष म्हणजे स्वाधिष्ठान चक्र आपलं जे आहे, पुन्हा एक वेळेस असं रिलॅक्स एकदा झालं की पुन्हा हार्मोन संबंधित ज्या काही पाळी, मासिक पाळी संबंधित प्रॉब्लेम असतील त्याच्यावर पण आहे. बघा एक आसन किती उपयोगी आहे. चला सावकाश दुसऱ्या बाजूने, फोर इन वन म्हणता येईल त्याला. चला मग विचारांची जोड तर आहेच आपल्यासोबत. रिलॅक्स. पुन्हा एक वेळेस पाच म्हणेपर्यंत, दहा म्हणेपर्यंत. एक एक आसन तुम्हाला दहा दहा वेळेस जास्त असेल त्रास, परंतु हळूहळू अभ्यास वाढवा. कधी कधी काय होतं, खूप त्रास असतो, डॉक्टर आराम सांगतात आणि तशा वेळेस आपण खूप जास्त केलं तर तशाने त्रास होईल. मग आम्हाला हळूहळू अभ्यास त्याचा वाढवायचा आहे. रिलॅक्स. हे तीन आसनं फक्त रोज तुम्ही पाच पाच वेळेस, तीन तीन वेळेस जरी केली, आठच दिवसात तुम्हाला जाणवेल. चला आता आपण पोटावरून पोटावर पाठीवर येऊया. असं आपण सरळ झोपलेलो आहोत. सुरुवातीला करूया आपण, त्याचं नाव आहे मर्कट आसन. मर्कटाचा अर्थ आहे वानर. त्याची पाठ फार मजबूत असते बघा. चला दोन्ही हात पाय असे जवळ घ्या, लांब श्वास. आता दोन्ही गुडघे उजवीकडे आहे तर मान डावीकडे आणि असं ढिला सोडून द्या. बघा आता लक्ष द्या, पायांची बोटं वानरासारखी आपली पाठ मजबूत करायची. बघा कुठून कुठे उड्या मारतो तो, परंतु तो अतिशय पाठीचा कणा त्याचा खूप मजबूत असतो. तर पायांची बोटं, घोटे, पिंढऱ्या, मांड्या, कमरेपर्यंतच्या भागाला बघा किती छान वाटत आहे. पुन्हा पोटाचा भाग, छातीचा भाग, मान, हात, हातांचे स्नायू. दहा म्हणेपर्यंत दहा म्हणा किंवा चला दुसऱ्या बाजूने विचार करा. कंबरदुखी पूर्णच राहून गेली आहे, खूपच छान वाटत आहे. बघा योग ऋषी पतंजली ऋषींनी एक व्याख्या केलेली आहे, है ना, आसनांची व्याख्या, स्थिर सुखम आसनम. बघा याच्यामध्ये स्थिरता पण आहे, सुखकारकता पण आहे आणि सगळं काही आहे. सावकाश सरळ. पुन्हा एक वेळेस करूया.
एक, दोन, लांब लांब श्वास तर घ्यायचा आहे, श्वासांची जोड तर द्यायचीच आहे. तीन, चार, पाच. सावकाश सरळ. पुन्हा दुसऱ्या बाजूने एक, दोन, तीन, चार, पाच. पुन्हा एक वेळेस करूया. विचारांची जोड, श्वासांची जोड. बघा खूप लवकर तुम्हाला आराम मिळणार आहे. तुम्ही कळवा कमेंट्समध्ये, करून बघा आणि नक्कीच कळवा. सावकाशमध्ये पुन्हा सावकाश दुसऱ्या बाजूने. पाच म्हणेपर्यंत, दहा म्हणेपर्यंत कालावधी हळूहळू वाढू शकतो आपण. स्थिर सुखम आसनम. चला आता पाय सरळ करूया. आता उजव्या पायाला काय करायचंय आपल्याला, असं उचलायचंय आणि त्याला डाव्याकडे न्यायचंय आणि असं मर्कटासनची तिसरी पोज. आता विरुद्ध बाजूला आपली मान आहे. बघा आता पहिल्या आसनामध्ये, दुसऱ्या आसनामध्ये आणि तिसऱ्या आसनामध्ये बघा फरक जाणवतो का नाही आपल्याला. प्रगत अवस्था आहे. पहिल्या आसनापेक्षा दुसऱ्या आसनामध्ये थोडासा ताणपीळ वाढला, दाब, आणि आता तिसऱ्या आसनात अजून ताणपीळ आणि दाब, परंतु तो किती सुखकारक आहे, खूप छान वाटतंय. चला पुन्हा सावकाश पाय सरळ करून सावकाश पाय खाली, दुसऱ्या पायाने तसंच. दोनच बाजू दिल्या देवानी, दोन्ही बाजूला समताणपीळ आणि दाब द्यायचा आहे. अंक मोजा किंवा विचार करा. किती छान वाटतंय ना, खूपच सुंदर वाटतंय. अगदी माझ्या पाठीला खूप आराम मिळतोय, माझा पाय दुखत नाही, कंबर दुखत नाही, पाठ दुखत नाही, खूपच चांगलं वाटतंय. स्थिर सुखम आसनम याची पूर्ण प्रचिती या आसनामध्ये येते आणि घ्यायची आहे. सावकाश पुन्हा सरळ. पुन्हा एक वेळेस करूया. उजवा पाय उचलला, त्याला डावीकडे. बघा आपण जसं धुणं पिळतो ना, आता तर वॉशिंग मशीन आल्या आहे, परंतु तरी आधीच्या बायका पिळायच्या, मग त्यांना थंडीमध्ये पावसाळ्यामध्ये धुणं थोडं जास्त पिळावं लागायचं, कारण की वाळायचं नाही. तसा जो पीळ आहे आपल्या शरीराचा तो ह्याच्यामध्ये थोडासा वाढतो, परंतु तो खूप सुखकारक आहे. इतका छान वाटतो हा पीळ, असं वाटतं किती वेळपर्यंत ह्या आसनामध्ये राहावं. पुन्हा सावकाश सरळ झालेला आहे, खाली, पुन्हा दुसऱ्या पायाने. माझ्यासोबत तुम्ही व्हिडिओ लावायचा आणि करायचं आणि अनुभव घेऊन मला कळवायचं. म्हणजे अजून पुढे नवीन बरेच विषय आपल्याकडे आहेत की ज्याच्यावर योगाने आता असा कोणताच आजार राहिला नाही जो योगामुळे बरा होणार नाही.
पहिलं औषध म्हणजे आता योग झालेला आहे, ही काळाची गरज झालेली आहे. सावकाश सरळ तीन तीन वेळेस करायचं आहे, दोनच वेळेस केलं मला वाटतं, आपण पुन्हा तिसऱ्या वेळेस करूया. एक, दोन, लांब लांब श्वास चालू ठेवा. तीन, चार, पाच. पुन्हा सावकाश दुसऱ्या पायाने. एक, दोन, तीन, चार आणि पाच. सावकाश. यानंतरचं आसन आहे कंधरासन. दोन्ही पायांना असं जवळ ठेवलेलं आहे आणि दोन्ही हात असे ठेवले. ॲक्च्युली ह्याच्यामध्ये दोन्ही असे घोटे धरायचे, पण ज्यांना जमत असेल त्यांनी धरा. आणि काय करायचं आहे, पोटाचा भाग एक, ज्यांची मान दुखते त्यांनी खूप नका उचलू जास्त, मग कमी उचला. मग हे ज्यांच्यानी धरल्या जात नाही त्यांनी असे हात ठेवा, असं उचललं तरी चालतं. दोन, तीन, चार, पाच. सावकाश खाली टेका. तुम्ही संख्या वाढवा आणि आवृत्त्या पण वाढवा नक्कीच. पाच पाच दहा दहा वेळेस करून बघा. चला दुसऱ्या वेळेस पुन्हा बघूया. एक, दोन, तीन, चार, पाच. पुन्हा एक वेळेस आपण कंधरासनच्या दोन आवृत्त्या झाल्या, तिसरी आवृत्ती करूया. दोन्ही घोटे धरूया किंवा असे हात ठेवूया, जसं आपल्याला जमत असेल तसं. एक, दोन, तीन, चार आणि पाच. सावकाश पायाला सरळ करूया. अजूनही भरपूर आसनं आहेत कंबरदुखी आणि पाठदुखीवर. आपण पुढच्या व्हिडिओ नक्कीच तुम्ही असं उठताना असं आपल्याला उठायचं आहे. आणि पुढे पुन्हा आपण कंबरदुखीवर आणखीन दुसऱ्या आसनाचा व्हिडिओ मी टाकणार आहे. तर एवढं तुम्ही आधी करून बघा. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि नक्कीच तुम्हाला कंबरदुखीमध्ये आराम भेटेल. हे माझं पूर्ण, कारण की मी एक स्वतः पेशंट होते. मी चार चार तास ट्रॅक्शन घ्यायची. मला मानेला चार तास ट्रॅक्शन होतं, कमरेला चार तास ट्रॅक्शन होतं. तर एक तीस वर्षापूर्वीची ती गोष्ट आहे, तीस पस्तीस वर्षापूर्वीची. परंतु जेव्हापासून हे सगळं आयुर्वेद, योग याची जोड दिली, पूर्ण एक स्वस्थ जीवनपद्धती म्हणून मी जगत आहे. ओम, धन्यवाद.